कसे आहे सर्वजण? हाय. बघा काय Google Adsenseचं लेटर आलेलं आहे आपलं. चला बोला पटापट. असं कोण बोललं? हाय, गुड मॉर्निंग. चला या पटापट लाईव्हमध्ये बोला. चलो चलो. Hi hi, hello, hi, good morning सबको, गुड मॉर्निंग. भैया जी कौन कौन है लाइव पर? चलो जल्दी जल्दी कमेंट करो प्लीज़. हम अकोला से है, हम अकोला से है. आप कहाँ से बोल रहे हैं? प्लीज़ आपका नाम बताइए. हाय. हाँ बोलिए, गांव का नाम बताइए प्लीज़. हमारा Google Adsense का लेटर आ चुका है, देखिए.
सपोर्ट कीजिए प्लीज़, शेयर कीजिए, लाइक कीजिए और प्लीज़ लाइव पर आने के बाद लाइक किया कीजिए। शॉर्ट वीडियो देखिए, ब्लॉग देखिए और रेगुलर सुबह 8 बजे, 7:30 बजे लाइव पर आया कीजिए। नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार। <laughs> हाँ बोलो। Good morning, good morning, good morning. <laughs> गुगलचं letter आलं आपलं, ॲक्सेस पिन कोड आलेला आहे बघा, यूट्यूबचा पिन कोड आलेला आहे। सबको शुक्रिया। प्लीज़ लाइक कीजिए, लाइक कीजिए, <laughs> लाइक कीजिए, प्लीज़ लाइक कीजिए। राधे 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 राधे। प्लीज़ लाइक कीजिए, सपोर्ट कीजिए। अगर आप नए हैं चैनल पर तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए। बहुत बड़ी खुशखबरी है मेरे लिए। <laughs> खूप खूप मनापासून अभिनंदन। हा, धन्यवाद धन्यवाद <laughs> धन्यवाद। बघितलं का, असं असते गुगल ॲक्सेसचं लेटर। धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद। सर्वांना खूप खूप धन्यवाद। बोला बोला बोला। नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करत राहा। हो, आता पार्टी पाहिजे मले ताई। अच्छा बरं, चालेल चालेल, सगळ्यांना पार्टी। पैसे तर याचेच राहिले अजून, <laughs> पार्टी पहिले। <laughs> नक्की नक्की पार्टी देऊ। <laughs> मी चहा करते आता, ब्लॅक टी करते मी आता। काल सकाळीच आलो 11 वाजता। ब्लॉग बनवलेला आहे मी, ब्लॉग पण अपलोड केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे। धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच माझं गुगल ॲक्सेसचं लेटर आलेलं आहे आणि खूप खूप धन्यवाद सर्वांना। असंच सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि बरं बरं, नाही नाही, कोणाला दे का नका देऊ, कशाला बाप्पा पार्टी भावाले पहिले मग। <laughs> नक्की नक्की नक्की।
हाँ, हम अच्छे हैं भैया जी, आप कैसे हैं? कहाँ से बोल रहे हैं? कौन से गांव से बोल रहे हैं? प्लीज़ लाइक कीजिए, शेयर कीजिए, सपोर्ट कीजिए. अभी तो हमें बहुत सपोर्ट की ज़रूरत है, क्योंकि अभी तो लेटर आ चुका है, अभी तो आगे बाकी है. ते काय म्हणतात ना मराठीत ना हिंदीत, मला येत नाही बाई. डायलॉग आहे एक शाहरुख खानचा, मला काही येत नाही. <laughs> काय आहे डायलॉग मला आठवण नाही येत. कोणाला आठवण येत असेल तर सांगा बरं. ते काय म्हणतात, अभी तो पिक्चर बाकी आहे, असं काही आहे. <laughs> बोला. चला, बोलत राहा. मी आज लाईव्ह याच्यासाठी पटकन घेतला, कारण की मला आज 9 वाजताच जायचं आहे ड्युटीवरती, मग वेळ नाही मिळेल, म्हणून मी आज सकाळी पटकन लाईव्ह घेतला. हां, बोला. बोला बोला, प्लीज कमेंट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हां, बोला दादा, काय नाव आहे? दीदी आहे की दादा आहे, मला काही कळत नाही. प्लीज पूर्ण नाव लिहून द्या, गावाचं नाव लिहून द्या, कोण्या गावात राहता, कोण्या जिल्ह्यात राहता, कोण्या तालुक्यात राहता, आम्हाला कळलं पाहिजेत ना. आणि सपोर्ट करत राहा, लाईक करा. चलो बोलो, जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो लिखो भाई लिखो, कमेंट में लिखो जल्दी जल्दी. कहाँ से बात कर रहे हैं आप लोग? झालं का चहा पाणी? चहा पाणी सुरू आहे. हे अद्रक आता चहा टाकते. चहा पाणी सुरू आहे दादा, चहा पाणी सुरू आहे.
आता चहा करते, नंतर मग भाजी करते, चपात्या करते. आणि कारण की 9 वाजेपर्यंत जायचं आहे आज, म्हणून मग वेळेवर लाईव्ह घेणं होणार नाही. हाय ताई, हाय दादा, बोला. Good morning, like done. अच्छा, धन्यवाद धन्यवाद, लाईक केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. महिला मंडळ खूप आभारी आहे. आणि बघा, हे होतं सरप्राईज आपलं, Google Adsenseचं लेटर आलेलं आहे. तुमच्या सर्वांसाठी खुशखबर, कारण की तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट केला. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय हरी, जय हरी, जय हरी. श्री स्वामी समर्थ. काय सांग का? कोटी कोटी शुभेच्छा ताई साहेब. धन्यवाद धन्यवाद <laughs> धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद तुम्हाला सुद्धा, कारण की तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच माझं आज हे लेटर आलेलं आहे. आणि असाच सपोर्ट राहू द्या आणि प्लीज ब्लॉग बघत राहा आणि शेअर करत राहा. जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ शेअर करा. बघा, ॲटिट्यूडचे व्हिडिओ आहेत आपले, कॉमेडी व्हिडिओ आहेत. तुम्हाला आवडले तर नक्की कमेंट करा आणि शेअर करत जा, कारण की तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच आज हे लेटर घरी आलेलं आहे. माझ्या प्रयत्नामुळे नाही, कारण की तुम्ही सपोर्ट केला मला, म्हणून हे सर्व श्रेय मी तुम्हाला देते. <laughs> मुलं बरी आहेत का ताई साहेब? हो हो, मुलं बरी आहेत दादा, मुलं बरी आहेत. दीदी अभ्यास करत आहे आणि दादा झोपलेला आहे. <laughs> बघा, मला खूप बरं वाटते की सर्व माझे भाऊ बहिणी सर्व मला बघा, सर्व म्हणजे काय म्हणतात ना, देवरूपी माझ्या लाईव्हवर येत राहतात नेहमी. आणि प्रत्येक वेळेस आले की श्री स्वामी समर्थांचं नाव घेतात, गजानन महाराजांचं नाव घेतात, प्रत्येक देवाचं नाव घेतात. मला खूप छान वाटते सकाळी सकाळी. काळजी घ्या, थंडी भरपूर आहे. हो, <laughs> भरपूर थंडी आहे, बरोबर आहे. थंडी इकडं पण खूप आहे. तुमची पण खूप मेहनत आहे. हो, मेहनत तर लागतेच म्हणा. आता मेहनत केल्याशिवाय काही भेटते का दादा, सांगा बरं. मेहनत आपल्याला तर जेवण जरी करायचं असलं ना तरी पोळी मोडावं लागते, भाजी घ्यावं लागते, असं तसं आपोआप आपल्या तोंडात तर घास जाणार नाही ना. आता काहीतरी मेहनत तर करावंच लागते ना. पण सपोर्ट सर्वांचा तुमचाच आहे, मला सर्वांचा सपोर्ट आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा, ताई, कोण आहे? Good morning. Please share करत राहा, आता जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ शेअर करत राहा. सर्वांना सांगत आहे, शुभम दादा, राजेश दादा, सर्वांना सांगत आहे मी, शॉर्ट व्हिडिओ आवडले तुम्हाला, कॉमेडी व्हिडिओ, तर प्लीज शेअर करत राहा. Attitude चे व्हिडिओ खूप सारे बनवलेले आहेत, जे तुम्हाला डाउनलोड करून स्टेटसवर ठेवता येतील, ते पण आहेत. तुम्ही ते पण डाउनलोड करून स्टेटसवर ठेवू शकता आणि शेअर करू शकता. कारण की मला जास्त ॲक्टिंग, डान्स वगैरे काही येत नाही. जे असते ना ते डायरेक्ट डायरेक्ट बोलते मी. <laughs> गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला पटापट लाईक करा.
या चहा घ्यायला. ब्लॅक टी केली. हां, ताईचा नाश्ता झाला का? नाश्ता नाही झाला आज, खुशीच्या मारे भूकच नाही लागली. रात्री बी नाही जेवली, आताही नाश्ता नाही करत, चहा पिला फक्त मी. आता चहा घेतलेला आहे. Google Adsenseचं लेटर आलेलं आहे आपलं. पटापट लाईक करा, शेअर करा. <laughs> लाईक करा, शेअर करा. हां, सपोर्ट करत राहा. मेंबरशिप घेऊन घ्या आता पटापट, कारण की मेंबरशिपवर सर्वात आधी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघायला मिळतील. जॉईन करा चॅनलला. चला बोला. हां शुभम दादा, आता ॲड कुठली पण असो नक्की कळवा ॲड असली की. बोलत राहा प्लीज, पटापट सपोर्ट करत राहा, कमेंट करत राहा. लाईव्हमध्ये आल्यानंतर आहे ना पटापट कमेंट करायची. झोपलेला आहे प्रतीक, झोपलेलाच आहे. तुला उठते 8:30-9 वाजता. 9:30 वाजता कॉलेज असते, 12:30-1 वाजेपर्यंत. मग तो 8:30-9लाच उठते. दाजी का? दाजी दात घासत आहे <laughs> बाहेर आहेत. <laughs> वर असतील एक तर गच्चीवर. चला पटापट बोला. उठ बाबू, कॉलेज किती वाजता आहे? चला बोला पटापट, कमेंट करत राहा प्लीज. कमेंटमध्ये कंजूशी नका करत जाऊ. आपल्याला कुठे ते अक्षर ठेवून द्यावं लागतात डब्यात भरून. <laughs> थंडीचे लाडू आहेत का ते? 2 महिने पुरले पाहिजे, अर्धा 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 खा, म्हणून पटापट अक्षर लिहायचे. काय बोलू सुचत नाही. <laughs> गणपती भाऊ आले, 8 लाईक डन. धन्यवाद धन्यवाद दादा, गणपती भाऊ धन्यवाद.
रीताताई नमस्कार. नमस्कार नमस्कार, खूप खूप नमस्कार, खूप खूप धन्यवाद. बघा, Google Adsenseचं कार्ड आलेलं आहे आपलं आणि सर्व तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच, कारण की माझ्या रेग्युलर लाईव्हला येणारे तुम्ही सर्वच आहे. गणपती भाऊ, शुभम दादा, राजेश भाऊ, ललिता ताई, बाजीराव भाऊ, तानाजी भाऊ, खूप सारे खूप सारे आहेत. मला नाव पण आता आठवण नाही कोणाची. शुभम नमस्कार. हा शुभम दादा, हे गणपती भाऊ आहेत, हे नमस्कार म्हणत आहेत बघा. आणि गणपती भाऊचा स्वभाव सुद्धा खूप छान आहे. <laughs> पेपर आहे का बाई आज? गाडी बाहेर ना. चहा द्या सर्वांना. बरं बरं, <laughs> सर्वांना चहा देते. या या, चहा घ्यायला या, सगळेजण चहा घ्यायला या. झाला का चहा नाश्ता झाला का सर्वांचा? बोला. प्लीज लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा, जॉईन करून घ्या चॅनलला. प्लीज सर्वजण चॅनलला जॉईन करून घ्या. त्यातले कांदे काढा बरं ते. काढा ते सर्व. साबण तिथं ठेवा. तुम्हाला काय पाहिजे आता? घेतलं होतं का? तुम्ही ठेवा. दादा, आपण कुठं असता? गणपती भाऊ, शुभम दादा तुम्हाला विचारत आहे की तुम्ही कोण्या गावला असता? राम राम दाजी. अहो शुभम दादा राम राम म्हणत आहे हो. <laughs> गेले बाहेर. लय घाईत असतात बापा दाजी. <laughs> आवाज म्हटलं. हा बोला बोला. हो दादा, राम राम दाजी सांगितलं मी, दाजीला सांगितलं, राम राम सांगितलं. <laughs> हीटर लावला आणि त्यांनी बाहेर गडबडीत आहेत ते. <laughs> लाजाळू आहेत बापा दाजी. हा बोला. बोला बोला, चला सर्वजण पटापट लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा.
आपल्याला उद्या परवा बँकेत जाऊन ते आणायला लागेल पिन, है ना? का नंतर आणला चालते तो ते पिन कोड? हा दादा, बाय म्हणत आहे का? बरं बरं, काही हरकत नाही. बँकेतला काय म्हणते त्या कोडला, काय तो ना, स्विफ्ट कोड आणा लागते म्हणतात बँकेतून याला जोडायला. हा शुभम दादा, बाय बाय बाय, काही हरकत नाही. या संध्याकाळी लाईव्हला या, उद्या सकाळी लाईव्हला या. मला पण खूप गडबड आहे. मी आता थोड्या वेळच लाईव्ह घेते, जास्त वेळ नाही घेत, कारण की सकाळी सकाळी धावपळ खूप राहते ना, कामं खूप राहतात सर्वांचेच. हा, बोलत राहा, चला पटापट. चला बोला, पटापट बोला, कमेंट करत राहा. भाजी काय करू आता? फुलगोबी करू की वांगी करू? बैंगन की सब्जी बना रही मैं अभी, बैंगन की सब्जी. क्या करे, सुबह सुबह क्या करे, करना है कुछ काम, बैंगन की सब्जी करे. <laughs> चला बोला प्लीज, पटापट बोला.
अभिनंदन ताई. हां, धन्यवाद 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 ताई. ताई <laughs> ताई नाही, वहिनी वहिनी. <laughs> धन्यवाद. बोला, झालं का चहा पाणी? <laughs> झालं का चहा पाणी? <laughs> आलं बाई लेटर. <laughs> चहा पाणी झालं का? काय सुरू आहे? डीपी बदलली वाटते तुम्ही. हां, तेच तर म्हटलं, पहिली डीपी नाही आहे. <laughs> छान आहे, छान आहे. चला बोला सर्वजण, पटापट कमेंट करा. स्वयंपाक सुरू आहे आमचा, गडबड आहे सकाळची. पेढे पाठवा मग आता. हो हो, <laughs> पाठवू ना, पाठवू ना. आहे का तर कामावर जायची घाई सुरू आहे. त्या कामाच्या यानंच तर आपले काही व्हिडिओ व्हिडिओ काही बनवणं नाही होत ना, काहीच नाही. हे पहा, आता 9 वाजता जायला लागते, स्वयंपाक सुरू आहे. <laughs> कणिकच चुरत आहे मी, कणिकच भिजवत आहे. पेढे पेढे नक्की भेटतील, पेढे भेटतील. या घरी पेढे खायसाठी. या म्हटलं, घरी पेढे खायसाठी या. <laughs> आम्हाला संध्याकाळपर्यंत कामावर राहावं लागतं बिचारा ड्युटीवर. <laughs> तुम्ही येऊ शकता. या ना घरी या, संध्याकाळच्या वेळेस आलं चालते. चला बोला पटापट, जास्त वेळ लाईव्ह घेत नाही आपण, कारण की आता मला गडबड खूप आहे बरं.
स्वयंपाक राहिला माझा आणि 9च्या आत मला टिफिन करायचा आहे दाजीचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. टाईम नसते हो ताई की. <laughs> हो ना, टाईमच तर नसते. तेच तर आहे, आपल्याला टाईमाचंच तर लय महत्व आहे बाई, टाईमच नाही भेटत आपल्याला. काय करता? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, गुड मॉर्निंग. नाही, मी ते एक वेळा फोन लावला होता, वेळच तर नाही भेटला काही बोलायसाठी बिन जायसाठी बी नाही. ते नंबर काय माहित लेकरानं गमावला की काय त्यातला, आता पाहा लागेल. ते गावले गेलो म्हणा सुमित दादा, मग काय राहिलं, मुंबईला चाल आहो म्हणत, 2-3 दिवसानं आलं की सांगेन म्हणत. म्हटलं बरं चालेल. नाही सहज म्हणून, नाही तर होता माझ्याकडे, सर्वात आधी माझ्याचकडे नंबर होता.
माचीस दे इकडे.
माचीस नाही आता, ते पेटवान घेऊन जा. होता माझ्याकडे आधी, 2 वर्ष आधीच माझ्याकडे नंबरही होता. बोलले होते माझ्याशी दादा, विचारलं तर मला येऊ का म्हणत ताई घरी. म्हटलं दादा तुम्ही काही घरी नसते म्हटलं ना, काही नाही. 2-2.5 वर्ष आधीच बोललेले होते माझ्याशी. अरे हो का, सुमित दादाची आजी वारली होती ना, आम्ही गेलो होतो. हो का, आम्हाला काही माहिती नाही. हो का, नाही काही माहितीच नाही. अच्छा अच्छा, हो, नाही मला काही माहीतच नाही. हां बोला, चला पटापट कमेंट करत राहा. चला तर मग शुभम दादा, माझा स्वयंपाक राहिलेला आहे, खूप गडबड आहे आणि दाजीचा टिफिन पटकन करून द्यावं लागते आता. चला तर मग भेटू आपण. शुभम दादा, थोड्या वेळाने बोलसाल मग. हां, बाय बाय बाय.